दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात केलेल्या विधानानंतर राज्यभरात आता तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. सोलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध नोंदवला. चार हुतात्मा चौक येथे कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केलं. याप्रसंगी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पडळकर यांच्या वक्तव्याबद्दल संताप व्यक्त केला. भारतीय जनता पक्षानं आपल्या कार्यकर्त्यांना अशा प्रकारे वक्तव्य करण्याचं प्रशिक्षणच दिलंय का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. अशा प्रकारची वक्तव्य यापुढे सहन केली जाणार नाहीत, असा इशारा यावेळी त्यांनी दिला.
गोपीचंद भडवा है, गोपीचंद भडवा है, गोपीचंद भडवा है, गोपीचंद भडवा है. गोपीचंद बैलाला, गोपीचंदच्या बैलाला.
हे भाजप सरकार आले, आपण बघत असाल की रोज काय ना काय अशा वाईट घटना घडतात आणि हे वाईट बोलतात. यांना वाईट बोलायची ट्रेनिंग दिली जाते का यांच्या कार्यकर्त्यांना? मला हे आश्चर्य वाटतंय. आता जवळ 2.5 वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भानगड निर्माण करते आणि लोक काय ना काय करतात. हे आमचे जे जयंत पाटील साहेब आहेत, ते एकदम संयमी, शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खातं, इरिगेशन डिपार्टमेंटचे त्यांचे वडील सुद्धा अर्थ खातं सांभाळायला माणूस, ते मिनिस्टर होते. मातोश्री किती चांगले असायचा विचार केला पाहिजे. त्याची आई त्याला दिसली नाही का हे कळत नाही मला. आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी, मुत्सद्दी का नेता आहे. आमचे ते अध्यक्ष असताना त्यांनी अनेक वर्ष आमची यशस्वी धुरा सांभाळली. अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पडळकर जे मंगळसूत्र चोर आहेत, त्यांना त्यांचा आम्ही पार्टीतर्फे निषेध करतो आणि यापुढे परत यांनी असं काही करत असतील तर त्यांची कुठं गाडी सुद्धा आम्ही दगड फेकण्याचा प्रयत्न करू.
बीजेपीची सत्ता असल्यापासून माणुसकी संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं, आम्ही त्यांना साहेब म्हणतो, कारण ही आमची माणुसकी आहे, आमच्या भारताची, आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. विरोधकांचा जरूर विरोध करावा, पण इतक्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं, हे अतिशय अनिंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत.
निषेध. जी जीभ एवढी लांब झाली, त्याला खरवस घासलं पाहिजे. खरवस म्हणजे लोणच्याचं जे मीठ असतं ना, ते चपलीनं जनावराला घासतात, तसं तुझ्या जिभेला घासलं पाहिजे.
कुत्र्यासारखं भुकत असतो.
शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी सकाळी आंदोलन झालं. निषेध आंदोलनात माजी महापौर नलिनी चंदेले, जनरल सेक्रेटरी सूर्यकांत शेरखाने, प्रदेश सरचिटणीस प्रवीण वाडे, महिला शहराध्यक्षा सुनीता रोटे, लता फुटाणे, रेखा सपाटे, महिला प्रदेश सरचिटणीस मनीषा माने, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, शहर उपाध्यक्ष विजय भोईटे, प्रमोद भवाळ, सोशल मीडियाचे मिलिंद गोरे, शक्ती कटकधोंड, कामगार सेलचे शहराध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा तसंच नुरुद्दीन मुल्ला यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.